matheran येथील रेल्वे अधिकारी विश्रामगृहातील आउटहाऊसमध्ये आज चौदा मार्च रोजी सकाळी एक इसम संशयास्पद अर्धमेलेल्या अवस्थेत असल्याची माहिती matheran पोलिसांना मिळाली. ही माहिती मिळताच matheran पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने आणि त्यांची टीम उपनिरीक्षक गणेश गिरी, राजेश रामदास, अशोक राठोड, दामोदर खतेले, वैभव बारगजे यांनी घटनास्थळावर धाव घेत सुशांत गजगे या युवकाला matheran बीजे हॉस्पिटल येथे उपचारासाठी तातडीनं हलवलं. मात्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली मिसाळ यांनी सुशांत हा मृत झाल्याचं कळवलं. यानंतर पोलिसांची तपासाची यंत्रणा फिरली. या रेल्वे विश्रामगृहात सुशांत सोबत काम करत असलेल्या स्वयंपाकी तसेच हेल्पर या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. सदर घटना काल गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी रात्री साडे दहा अकराच्या सुमारास घडली असल्याचं सांगण्यात येत असून त्या ठिकाणी दारूच्या नशेत दिनेश तिवारी, प्रेम किशोर वाल्मिक तसेच मयत सुशांत गजगे यांच्यात हाणामारी झाल्याचं देखील समजतंय. या रेल्वे विश्रामगृहातील हा कर्मचारी वर्ग राहत असलेल्या आउटहाऊसमध्ये देखील पोलिसांना रक्ताचे डाग निदर्शनात आले असून यातील दिनेश तिवारी याच्या डोक्याला आणि तोंडाला जखमा दिसतायत. तिवारी आणि गजगे यांच्यात झालेल्या वादातून गजगे याचा धारदार शस्त्रानं पोटात वार करून हत्या केली असल्याचा संशय पोलिसांना आला असून त्याचा अधिक तपास उपविभागीय अधिकारी डी डी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली matheran पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने आणि त्यांची संपूर्ण टीम करते. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी दिनेश सुतार, matheran.